मला वाटतं एक ठाण्यातील दोन तीन दिवसापूर्वी ठाण्यातल्या सर्व न्यूजपेपरमध्ये एक बातमी आली होती की ठाण्यामध्ये चार पाच दिवस पुरेल एवढंच रक्तसाठा आहे. सो एक ठाणेकर म्हणून, एक जागरूक ठाणेकर म्हणून आमची एक जबाबदारी होती, म्हणून आज आम्ही ठाण्यामध्ये लगेच ताबडतोब रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. सकाळपासून जवळजवळ पाचशे रक्ताच्या बाटल्या या ठाणेकरांनी जमा केलेल्या आहेत आणि अजून जवळजवळ तीन साडेतीन तास हा कार्यक्रम सुरू राहील. सो आमचा अंदाज आहे एक हजार रक्ताच्या बाटल्या या ठाणेकरांच्या सेवेत येतील.
तर आव्हान काय कराल अजून रक्ताचं?
मी अजूनही सांगतो की ठाण्यात रक्ताचा साठा कमी आहे, तर पक्षभेद बाजूला ठेवून सर्व पक्षांनी रक्तदानाचा कार्य कार्यक्रम आयोजित केला गेला पाहिजे आणि ठाण्याला रक्ताचा कमी तुटवडा कधी भासू नये अशी वेळ आणली पाहिजे असं मला वाटतंय.
सर, एक वेगळा प्रश्न होता. मातोश्रीवरती जे आहे ते ड्रोनचं दृश्य दिसून आलेलं आहे. ड्रोनद्वारे नजर ड्रोनचं घेरलं घातलेलं आहे.
मला वाटतं की हे तर अतिशय वाईट आहे, कारण तुम्ही पर्सनल लाईफमध्ये पण आता इंटरफेअर करायला लागलेले आहेत. ड्रोन मातोश्रीच्या आजूबाजूला जर फिरवत असाल तर ही धोक्याची घंटा आहे. सरकारने याच्याकडे लक्ष द्यावे, गृह खात्याने यांच्याकडे लक्ष द्यावे. आता यात पण म्हणू नका की नाही नाही मुसलमानांनी ते ड्रोन उडवले, कारण आपल्याकडे काय भरोसा नाही. कालची मुख्यमंत्र्यांची जी स्टेटमेंट आहे की वक्फ बोर्डाची जमीन दुसऱ्या कोणाच्या घशात, अरे काय आहे, प्रत्येक गोष्टीला तुम्ही जातीय धर रंग देताय, सो ते योग्य नाही आहे. आणि आम्ही जे काही मातोश्रीच्या बाबतीमध्ये चालू आहे त्याचा निषेध व्यक्त करतो आणि त्याची तात्काळ चौकशी व्हावी अशी आमची मागणी.
पण एकीकडे पाहिलं तर ठाकरे बंधू दोन्ही एकत्र येत आहेत, अनेकदा त्यांचा मोर्चे देखील पार पडले, परंतु अशातच जे आहे ते आता ज्या ठाकरे बंधूंच्या एकीचं चित्र ज्या कल्याण डोंबिवलीमधून सुरू झालं होतं दीपेश म्हात्रे यांच्याकडून मोर्चाकडून, त्याच दीपेश म्हात्रे जे आहेत आज भाजपमध्ये प्रवेश करतात.
हे बघा, या सगळ्या राजकीय लोकांवर विविध प्रकारचा दबाव टाकला जातोय, प्रकरणं बाहेर काढली जात आहेत आणि त्यातून हे प्रवेश होत आहेत. तिकडे जायची कोणाची इच्छा नाही आहे, पण हे सगळं जे चालू आहे ते विविध दबावापोटी चालू आहे. जागेचे व्यवहार असतील, इतर गोष्टी असतील, या सगळ्यांच्या प्रकरणं तयार करणं आणि त्याहून जेलला पाठवण्याच्या धमक्या देऊन या सगळ्या गोष्टी सुरू आहेत.
आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तिकिटांचा आमिष दाखवून देखील पक्षप्रवेश पार पडले जातात असं वाटतंय.
हे बघा, भारतीय जनता पक्षात खरं तर भारतीय जनता पक्ष जिंकत नाहीये. तुम्ही जर नीट तप सगळीकडे चेक कराल तर जे आधी कुठल्या राष्ट्रवादीत असलेला आता भारतीय जनता पक्षाचा नगरसेवक आहे, शिवसेनेत होता तो भारतीय जनता पक्षाचा नगरसेवक आहे, काँग्रेसमध्ये होता तो भारतीय शिव भारतीय जनता पक्ष जिंकत नाही आहेत. तिथले जे उमेदवार आहेत ना, जे परंपरेनुसार निवडून येतात ते जिंकतात. भारतीय जनता पक्षामध्ये हिंमतच नाही आहे की ते स्वतःची स्वतःची पैदास उमेदवार म्हणून देऊन निवडून आणण्याची. आता आमच्या या इथे बघा ना, नौपाड्यामध्ये कोण उमे नगरसेवक आहे? नारायण पवार नगरसेवक आहे, दुसरा अशोक राऊल नगरसेवक आहे. दोन्ही कोण? अशोक राऊल राष्ट्रवादी, नारायण पवार काँग्रेस. सो ही जी सगळी लोक आहेत ही यांचा मूळ पक्ष वेगळाच कुठला तरी आहे. भारतीय जनता पक्ष फक्त त्यांच्यावर स्टॅम्प मारते भारतीय जनता पक्षाचा. यांना निवडून आणण्यात भारतीय जनता पक्षाची कुठलीही छाया नाही.
अविनाशजी, अ, त्या दुबार या नावांचं खूपच वाढलेलं आहे, म्हणजे चारकोप असेल, कांदिवली असेल, ठाण्यात देखील वाढ- काय सांगाल या संदर्भात?
सगळीकडेच.
अ, मोर्चा काढून पण काय फरक पडला नाही.
पण मा- मी तुम्हाला एक सांगतो, आम्ही मतदानावर विश्वास का ठेवावा? आज सकाळी जर तुम्ही अ, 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 एक व्हिडिओ आलाय आणि त्या व्हिडिओमध्ये कचरा पेटीत व्हीव्हीपॅट पडलेत आणि जर कचरा पेटीमध्ये जर व्हीव्हीपॅटच्या स्लिप पडल्या असतील तर कुठल्या निवडणुका आणि कोण जिंकून येणार? याचा अर्थ बिहार निवडणुकीचा रिझल्ट लागलाय आणि तो भारतीय जनता पक्षांच्या फेवरला जाणार. कारण जर व्हीव्हीपॅटच गायब आहेत तर काय कोणावर भरोसा ठेवणार आम्ही? मला असं वाटतंय की ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या धोक्याच्या गोष्टी आहेत आणि याच्यात मला एकच गोष्ट दिसते की निवडणुका आता निवडणूक आयोग जोपर्यंत तुमचा मित्र असू शकत नाही तोपर्यंत तुम्ही जिंकू शकत नाही.
सर, विनोद घोसाळकर यांनी एक मोठा घटस्फोट केलेला आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झाल्यानंतर भाजप राष्ट्रीय स्वयंसंघाची एक दिल्लीत बैठक पार पडली होती. त्यामध्ये हिंदुत्ववादीमध्ये वाटेकरी नको, उद्धव ठाकरे लढणारा नेता नाही, त्यामुळे शिवसेना संपवून टाकू असा कट रचला गेला होता. याची माहिती त्यांच्याच लोकांना आम्ही दिली होती, असा गौप्यस्फोट केलेला आहे.
मला आम्हाला त्याबद्दल माहीत नाही आणि याच्यावर सन्माननीय राजसाहेब योग्य वेळेला बोलतील.
सर, एक शेवटचा प्रश्न होता, टोल नाक्या संदर्भात तुम्ही देखील यापूर्वी अनेक आंदोलनं केलेली आहेत, परंतु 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 काल देखील पाहिलं तर प्रताप सरनाईक यांचा जो ताफा होता तो तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांनी आणला आहे, त्यांनी तिथला रोष देखील व्यक्त केलेला आहे.
टोल नाका आमच्यामुळेच बंद झालाय. हां, प्रताप सरनाईकांच्या बाबतीमध्ये तुम्ही जर घोडबंदर, वसई विरार या पट्ट्यामध्ये लोकांचा राग वाढत चाललेला आहे. घोडबंदरमधली ट्रॅफिक असेल, ते स्वामींच्या मठाचं जे काही चालू आहे तिथले सगळे स्वामी भक्त एकत्र आता उभे राहिले, त्यांचा मोर्चा देखील नजीकच्या काळात होणार आहे. मीरा भाईंदरला गेलात तर मीरा भाईंदरचा टोल नाक्याचा विषय असेल. प्रताप सरनाईकांबद्दलचा स्थानिक लोकांबद्दलचा राग आता प्रचंड वाढत चाललेला आहे. त्यांच्या भ्रष्टाचार आज तुम्ही जर पाहाल तर जी आपली वनजमीन आहे, वनजमिनीमध्ये प्रताप सरनाईकांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात उत्खननाचं काम चालू आहे. एक मंत्री एवढ्या मोठ्या प्रमाणात वनजमीन खणू कशी शकतो? त्याला परवानगी मिळाली नाही. त्याची जेवढ्या परवानग्या आहेत त्या त्यातल्या अनेक परवानग्या या अटीवर आहेत की ही जर परवानगी आणली तर तुम्हाला परवानगी आहे. आणि मीरा भाईंदरला ज्यावेळेला त्यांना परवानगी मिळाली त्यावेळेचा जो आयुक्त होता तो किती भ्रष्ट होता हा सगळ्यांना माहिती आहे. आम्ही येत्या दोन तीन दिवसामध्ये या सर्व प्रकरणाची चौकशीची मागणी करतोय की प्रताप सरनाईकनी जो काही तो डोंगर खणाला घेतलेला आहे, कोणता एरिया तो, चेना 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 ब्रिजच्या आजूबाजूला जे काही बंगल्यांचं काम चालू आहे त्या सगळ्या प्रकरणाची चौकशीची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं होणार आहे. मी असेल, आमच्या पक्षाचे संदीप देशपांडे असतील, आम्ही सगळेजण या विषयात लवकरच मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांची भेट घेणार आहे. कारण त्यातली एक पर्यावरणाची जी परवानगी आहे ती परवानगी आलीच नाही आहे आणि तरीसुद्धा तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणात उत्खनन चालू आहे. प्रताप सरनाईकांनी त्या भागामध्ये जंगलराज चालवलेला आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात तिथे गुंडगिरी पसरवलेली आहे, जागा आदिवासींच्या जागा लाटलेल्या आहेत. आणि या सर्व प्रकरणामध्ये आम्ही येत्या दोन चार दिवसात प्रूफ विथ प्रूफ आम्ही पत्रकार परिषद घेणार आहोत. काल काँग्रेसच्या नेत्यांनी देखील म्हटलेलं आहे की तीन कोटीची दोनशे कोटीची जमीन तीन कोटीत घेतलेली आहे. ते म्हणाले प्रूफ द्या, तर आम्ही प्रूफ देतोय.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.